मंडळी जय जवान जय किसान जेवढा मालकांना आनंद झालाय तेवढाच आम्हाला बी आनंद झालाय गोरगरीबाच्या घरामध्ये फॉर्च्युनर सांगा सारच मैदान फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं आणि हिंगोली बैल आलाय मित्रांनो एवढ्या लांबून बैल येऊन आज फॉर्च्युनरचा मानकरी झालाय सरजे आणि त्याच्या जोडीला पळाला लखन जबरदस्त गाडी पळाली आणि आज मालकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत सर्व बघू शकताय गोरगरीब घरातली लोक आहेत आणि आज हा सरजे फॉर्च्युनरचा मानकरी झालाय कोण बोलणार आहे बघा अ दादांच्याकडे बघितलं तर पहिल्यांदा डोळं पाण्या भरण्याची कंडिशन झालेली आज महिलानं करून दाखवलं काय बोलचाल दोन शब्द त्याच्याविषयी महिलानं असं काही बोलणार म्हणजे रडू आहे अक्षरशः रडू कारण आम्ही मागे पण आलो हा नंतर आता तीन महिन्यानंतर आलो हा बॉम्बेकरच्या बोटावर मागे एक दोन गुलाल झाले पण नंतर काय काय नव्हतं तीन महिन्यानंतर आलो पहिला नंबर म्हणजे बघा आज सकाळपासून कुठं नाव नाही काय नाही चर्चांना डायरेक्ट फायनल नाही आम्ही शंकर फायनल रोजच करतो फॉर्च्युनर घेऊन जाणार का तिकडे बाकी जाऊ द्या इथं चांगली भागातले असतील झालाय आणि सर्वात महत्वाची दादा काय आजचा आनंद आहे किंवा काय बोलचाल एवढ्या मोठ्या मैदानात राहणार म्हणजे शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी घेऊन जाणार वडकीचं आणि हे प्रेम फार महत्वाचं त्या गोट्यावरती एक आत्मविश्वास म्हणून वडकीमध्ये बैल उतरले जातात आणि आज खऱ्या अर्थानं ते फळाला आलं आणि फॉर्च्युनरच मानकरी झाले दादा काय आत्ता आज आम्हीच आलो होतो खाली ना व्हिडिओ दिसणार नाही फॉर्च्युनर आणि आज आमच्या सरजा बैलाने आमचे स्वप्न पूर्ण साकार केले आणि सर्जा आम्ही खूप खूप आभार मला कोण आहेत तुम्ही नाव काय म्हंटल तुमचं साईनाथ बर आणि आता बघा फॉर्च्युनर येणार पण फॉर्च्युनर सांभाळायची ताकद आहे का तुमच्यात होईल सर्व सरजा आहे होईल सर्व होईल बघा खरोखर एखाद्या गोरगरीबाच्या दावणीला फॉर्च्युनर आणि ती गेली सरजा आणि लखन आणि बघा महादेवाचा नंदी असतो माणसानं जेवढं प्रेम लावलेलं असतं बैल ठेवलाय कसा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि आजच्या या फॉर्च्युनरच्या मैदान फार मोठा आनंद आहे मित्रांनो आजच्या या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाले हे दादांना बऱ्याच उशीर उत्सुकता आहे बोलू दे त्यांना पण सकाळपासून मी ऐकलं होतं की मसूर तुमचा मेहबूब तुमचा दर्जा बरं आज जे झालं माझ्या मनासारखं दादा एका गरीबाच्या घरी केला आणि सरजाने ब्लॅक फॉर्च्युनर खेळायची ब्लॅक सरजा माझी रिक्वेस्ट असणार आणि मी स्वतःहून जाऊन करणार आणि हमेशा इथून पुढं पुन्हा एकदा ऑडीच मरणार परंतु पुन्हा एकदा माझी अपेक्षा आहे सरजा घरी परत एकदा तुमची ऑडी गाडी आणि माझी अपेक्षा आणि माझा पूर्ण परिसर राहणार मी इथला राहणार रहिवाची पड्याच्या मायाच्या बघला आजगाव तालुक्यातला असताना आणि मी पूर्णे पूर्ण आपल्या सरजा मालकाचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे बघा बैल नाही काय नाही परंतु त्यांना एवढं बोललं आणि आनंद आता लोक आलेले जरा या थोडस असं थोडस कॅमेरावाले माग जावा काय दादाचा आनंद आनंद झाला मला हा हा नंबर आला मिळावी ही माझ्या अपेक्षा बघा मित्रांनो बैल थोडासा दाखवू द्या हा सकाळपासून खऱ्या अर्थानं बघू शकताय तुम्ही अनेक महाराष्ट्रात नावाजलेली बैल सकाळपासून कोणी म्हटलं तर असं बैलापासून जास्त मुलाखतला वगैरे आलं नसेल पण कुणीच नाही आलं सकाळपासून कुणी आलं नाही सगळ्या मोठ्या मोठ्या बैलांच्याकडे लोक जात होते परंतु धमाका करून दाखवला गोरगरीबाच्या दावणीचा बैल आणि बैल बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून एक जबरदस्त बैल ठेवलेला आहे बैल सांभाळल्याशिवाय बैलाला ला माया लावल्याशिवाय मालकाच्या चेहऱ्याहून कळतय की बैल कसा सांभाळत असेल आणि आज सर्जानं करून दाखवलं कुठला जिल्हा हिंगोली जिल्हा किती किलोमीटर वरून आलाशे पाचशे किलोमीटर पाचशे किलोमीटर वरून आला ना आज तुम्हाला मंत्रालयात बक्षीस घ्यायला जायला मिळणार आहे काय आनंद आहे खूप मोठा आनंद पहिल्यांदा आहे सांगू शकत नाही मंत्रा हा मंत्रालयात जाणं कारण एक गरीबाची इच्छा असते समजा मंत्रालया पुढे जाणं हे विचार पण करीत शेतकरी समजा इच्छा घ्यायची ताकदच नाही आज आमच्या नंदीन आम्हाला पूर्ण थाटात बसून जाणार एक बघा मित्रांनो एवढ्या लांबून आले पाचशे किलोमीटर वर नाशेन आले आणि आज देवांना त्यांचं कल्याण करून फॉर्च्युनरचे मानकरी केले लखन आणि दोन्ही बैलाला तुमच्या शुभेच्छा माझ्या निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे धन्यवाद <स्थीणागागादा>